सध्या थंडीचे दिवस चालू आहेत, थंडी मोठ्या प्रमाणावर पडते, तर अशा थंडीच्या दिवसात शरीराला ऊर्जा आणि ताकद देण्यासाठी कुळीथ, म्हणजे आमच्याकडे कोकणात ह्याला कुळीथ म्हणतात, बऱ्याच ठिकाणी त्याला हुलगा किंवा हॉर्सग्रामसुद्धा म्हटलं जातं. तर ही kulthachi pithi ही आवर्जून हिवाळ्यामध्ये आमच्याकडे बनवली जाते कोकणामध्ये. तर आज मी हे कुळथाचं सूप बनवते आहे, जे आपण पटकन बनवू शकतो आणि एकदा ही पिठी बनवून ठेवली की आपण ही वर्षभर वापरू शकतो. ही जी कुळथापासून आपण पिठी बनवणार आहोत, ही जी पिठी आहे ती सकाळी उठल्या उठल्या बरेच जण पाण्यातून पितात. ज्यांना कोणाला वजन कमी करायचं असेल किंवा मूतखड्याचा ज्यांना त्रास असतो त्यांनाही डॉक्टर आवर्जून प्यायला सांगतात. तर इथे मी पहिल्यांदा अर्धा किलो कुळीथ घेतलेले आहेत आणि हे कुळीथ आपल्याला स्वच्छ निवडून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये हे बी जे आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे, हे बी अजिबात ठेवायचं नाही. हे कुळीथ निवडून झाल्यानंतर आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी कुळीथ भाजण्यासाठी लोखंडाची कढई वापरते आहे. लोखंडाच्या कढईमध्ये पटकन असे भाजले जातात आणि छान असे भाजले जातात. व्यवस्थित परतून परतून हे भाजून घ्यायचे कुळीथ. कुळीथ भाजून कुळथाचं पीठ बनवलं ना की त्याला खमंगपणा असा येतो कुळथाला आणि स्वाद पण वाढतो त्यामुळे. तर इथे मस्तपैकी कलर चेंज झालेला आहे कुळथाचा, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हे सुरुवातीचे कुळीथ आहेत आणि आता हे बघा भाजल्यानंतरचे. कुळीथ भाजत आले ना की त्याला मस्त असा वास सुटतो आणि रंग पण चेंज होतो. मग समजायचं आपलं कुळीथ भाजून झालेले आहे ते. आणि हे पूर्ण भाजून झाल्यानंतर आपल्याला एकदम थंडगार असे करून घ्यायचे आहेत, अजिबात गरम असता कामा नये. त्याच्यानंतर काय करायचं, हे एकदम थंड झाले ना की मिक्सरला घालायचे आणि फक्त दोनदा फिरवून घ्यायचे. त्याचे दोन तुकडे झाले पाहिजेत, एकदम पावडर करून घ्यायची नाही. इथे मी हे कुळीथ जे आहेत ते बारीक करून घेतलेले आहेत. बारीक केल्यानंतर कुळथाची डाळ अशी तयार होते आणि त्याच्यामध्ये टरफलं असतात, तर ही आसडायची कुळीथ आणि त्याच्यातली जी टरफल आहेत ती काढून टाकायची. आणि ही जी कुळथाची डाळ आहे ही मी मिक्सरला बारीक करून त्याचं पीठ बनवून घेणार आहे. जर घरघंटी असेल ना तर घरघंटीवर ही कुळथाची डाळ जर नेली तर छान अशी पिठी काढून देतात ते. पूर्वीच्या काळी काय करायचे, कुळथाची ही डाळ बनवण्यासाठी जात्याचा वापर केला जायचा, पण आता प्रत्येकाच्याच घरी जातं नसतं, तर अशा पद्धतीने मिक्सरमध्ये सुद्धा आपण कुळथाची डाळ बनवू शकतो आणि त्याच्यातली टरफलं जी आहेत कुळथाच्या वरची ही काढून टाकू शकतो. भाजलेल्या कुळथाच्या वरची जी टरफलं आहे ती काढून टाकली ना की पिठीचा रंग छान येतो, दिसायला खूप छान दिसते ती. हा पिठीच्या वरचा जो चाळ राहिलेला आहे तो पुन्हा मिक्सरमध्ये लावून एकदम बारीक असं पीठ बनवून घ्यायचं. ही जी पिठी आहे ही एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये म्हणजे काचेच्या बरणीमध्ये वगैरे सुद्धा भरून ठेवू शकतो. ही छान वर्षभर टिकते. तर इथे माझं हे कुळथाचं पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता आपण त्याच्यापासून सूप बनवणार आहोत, अगदी झटपट असं. तर इथे मी 2 माणसांसाठी हे सूप बनवते आहे. त्याच्यासाठी 3 चमचे कुळथाचं पीठ घेतलेलं आहे आणि आतमध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आतमध्ये अजिबात गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत.
छान असं हे मिक्स झालेलं आहे. आता इथे मी अर्धा चमचा मिरची पावडर घातलेली आहे आतमध्ये. त्याच्यानंतर हळद पावडर घातलेली आहे पाव चमचा आणि धण्याची पावडर घातली आहे पाव चमचा. हे सगळं व्यवस्थित असं पुन्हा एकदा मी मिक्स करून घेते आणि हे आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. आता इथे एक मी कढई घेतलेली आहे आणि कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेलावर इथे मी बारीक चिरून लसूण घातलेली आहे. मी इथे लसूण बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्ही चेचून जरी लसूण घातलीत तरीही चालू शकतं. त्याच्यानंतर इथे कोकम घेतलेली आहे, तिथे 3 कोकम घातलेली आहेत सोलं. त्याच्याऐवजी तुम्ही चिंचेचा कोळ वापरलात तरी चालू शकतं किंवा आगळ घातला ना तरी चालू शकतं. त्याच्यानंतर ही जी पिठी आहे ही पुन्हा एकदा ढवळायची व्यवस्थित आणि ह्या फोडणीवर घालून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित अशी ढवळत राहिलं पाहिजे, नाहीतर ह्याच्यामध्ये काय होतं गुठळ्या होण्याचे चान्सेस असतात. आतमध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. आपल्याला ज्या प्रमाणामध्ये पातळ करायची आहे ना पिठी त्या प्रमाणामध्ये पाणी घालून घ्यायचं. इथे मी 1 ग्लास भरून पाणी घातलेलं आहे. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि इथे मिरी पावडर घातलेली आहे आतमध्ये. जशी जशी ही पिठी उकळायला लागते ना त्याप्रमाणे ती जाडसर होत जाते. त्याप्रमाणे जर जास्त जाड झाली तर तुम्ही त्याच्यामध्ये पाण्याचा जास्त प्रमाणामध्ये वापरसुद्धा करू शकता. तुम्ही बघू शकताय सुरुवातीला एकदम पातळ होती, आता थोडी थोडी जाड होत चाललेली आहे. तर इथे मी व्यवस्थित अशी उकळून घेते. छान अशी उकळल्यानंतर आतमध्ये इथे मी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीरीचा फ्लेवर आहे तो खूप छान येतो पिठीत, तर कोथिंबीर आवर्जून घालायची. आणि इथे माझी kulthachi pithi किंवा कुळथाचं सूप इथे बनवून तयार झालेला आहे. इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. आणि हे जे बनवून झाल्यानंतर जर तुम्हाला ठेवायचं असेल तर वर झाकण ठेवून द्यायचं आणि हे असंच ठेवू शकता आणि ज्यावेळी हवं असेल त्यावेळी तुम्ही गरम करून घेऊ शकता. जसं जसं थंड होत जातं ना तशी तशी ती अजून जाड होत जाते. मग जर एकदम जाडसर झाली तर आतमध्ये आपण पाणी घालायचं आहे आणि थोडी पातळ करायची आहे.
तर इथे माझी kulthachi pithi किंवा कुळथाचं सूप असं गरमागरम बनवून तयार झालेलं आहे.
तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. खाली हाईप बटन दिलेला आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा आणि असंच मस्त मस्त खावा, सुशेगात रवा. माझ्या व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.